मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशी एक जुनी म्हण आहे. कायम गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे वर्धा जिल्ह्यातले सेलू तालुक्यातले जयपूर इथे राहणारे अमित फासगे यांचा दुर्दैवानं मृत्यू झाला. पण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांनी अवयव दान करून अतिशय गरजू अशा सहा जणांना जीवनदान दिलंय. पाहूया या अनोख्या दातृत्वाची ही कहाणी.
गावचे पोलीस पाटील म्हणून गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारे अमित फासगे वयाच्या अठ्ठेचाळीशीतच मृत्यूला झुंज देताना हरले. मात्र मृत्यूनंतरही त्यांच्यामुळे सहा गरजूंना जीवनदान मिळालं. वर्धा जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातील जयपूर इथं राहणारे कर्तव्यनिष्ठ पोलीस पाटील अमित फासगे युवा कार्यकर्ता होते. त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे ते रुग्णालयात भरती झाले होते. डॉक्टरांनी ब्रेन स्ट्रोकचं निदान केलं. त्यानुसार त्यांच्यावर उपचार सुरू झाले. दुसऱ्या दिवशी त्यांचा मेंदू मृत झाल्याचं डॉक्टरांनी त्यांच्या कुटुंबियांना सांगितलं. वैद्यकीय उपचारानंतरही रुग्णाकडून काही प्रतिसाद मिळण्याची शक्यता पूर्णतः मावळल्यानंतर रुग्णालयातील विशेष कार्य अधिकारी डॉक्टर अभ्युदय मेघे आणि अवयव प्रत्यारोप समन्वयक रुपाली नाईक यांनी अमित फासगे यांच्या कुटुंबियांशी अवयव दानाबाबत चर्चा केली आणि कुटुंबियांनी एकमतानं अमित फासगे यांच्या अवयवदानाचा निर्णय घेतला.
तर त्यांना बारा तारखेला सकाळी चक्कर आली, त्याच्यानंतर उलट्या झाल्या, ते मग पडले खाली. नंतर मग त्यांना सेवाग्राम रुग्णालयात नेलं. त्यांनी सांगितले की सांगलीला घेऊन जा. मग आम्ही सांगलीला घेऊन गेले. तिथे त्यांनी ट्रीटमेंट चालू केली. नंतर मग त्यांना ऑपरेशन केलं त्यांनी. मग त्यांनी सांगितलं की हॅमरेज झालेलं आहे डोक्यामध्ये. मग ते बा तेरा तारखेला त्यांचा जीव गेला. त्यांच्यानंतर त्यांनी सांगितलं की जीवन म्हणजे अवयदान करायचे आहे की नाही. मग सगळ्यांनी निर्णय घेतला घरच्या लोकांनी की अवयदान करायचे आहे बा. मग स सगळ्याच्या सहमतीने अवयदान केले.
अमित फासगे यांचं यकृत, मूत्रपिंड आणि डोळे दान करण्यात आले. या दानामुळे अमित मृत नसून सहा जणांमध्ये जिवंत असल्याची भावना त्यांचे भाऊ प्रदीप फासगे यांनी व्यक्त केली.
डॉक्टरांनी सांगितले की जर ब्रेन डेड झालेला आहे, जर तुम्हाला काही अवयवदान वगैरे करायचे असेल तर तुम्ही क सांगू शकता, करू शकता. तसं आम्ही सर्व कुटुंबातल्या व्यक्तींनी आणि त्यांची पत्नी माधुरी सगळे मिळून निर्णय घेतला आणि त्यांचा अवयव दान करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला त्यांच्या अवयवामुळे पाच सहा व्यक्तीला जीवनदान मिळाले. हेच आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि त्याच निमित्ताने माझा भाऊ अजूनही जिवंत आहे असं आम्ही समजतो.
अमितच्या अवयवदानामुळे सहा गरजूंना जीवनदान मिळालं आहे. शरीराचे अवयव न मिळाल्यामुळे दरवर्षी कित्येक लोक जीव गमावतात. व्यक्ती मृत्यूनंतरच हे दान करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने अवयवदानासाठी फॉर्म भरावा असं आवाहन सुरेंद्र फासगे यांनी केलं आहे.
अवयवदान प्रॉपर ठिकाणी सगळीकडे जावं अशी आमची इच्छा होती. डॉक्टरांनी पण प्रयत्न केले. त्यावेळेस त्याच्या लंगसाठी इंडियामध्ये त्यांनी सर्च केलं पण कुठेच भेटलं नाही. तेव्हा इंटरनॅशनल लेवलवरती एक ऑस्ट्रेलियाचे पेशंट मिळाले. तीन वर्षापासून ते व्हेंटिलेटरवर तो पेशंट होता ऑस्ट्रेलियाला, तर त्यांना लंग्स गेलं, किडनी नागपूरला देण्यात आली आणि सावंगीच्या हॉस्पिटलमध्ये त्याचे डोळे आणि जे किडनी आहे वर्धेला पण देण्यात आलं. अमित गेल अचानक निघून गेला, पण तो या आज सहा लोकांमध्ये तो जिवंत आहे आणि हीच आमची त्याला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली होती.
अमित फासगे यांच्यापासून प्रेरणा घेऊन जास्तीत जास्त लोकांनी अवयवदान केलं तर अनेकांचे प्राण वाचू शकतात. दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.